अकोले येथे ओंकारनाथ भगवान प्रकट दिन सोहळा संपन्न. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मनोकामना कीर्तनकारांनी केली. वसमत तालुक्यातल्या अकोले येथील देव ओंकारनाथ भगवान प्रकट दिन सोहळ्याचे सहावे वर्ष असून प्रकट दिनानिमित्त महिला व नागरिकांनी भव्य मिरवणूक सोहळा काढण्यात आला. यानंतर संत विष्णुदास नामदेव महाराज चारठाणकर यांचे कीर्तन ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळींनी लाभ घेतला व भगवान ओंकारनाथ प्रकट दिनानिमित्त दर्शन घेतले. गावकऱ्यांच्या वतीने कीर्तनकार चारठणकर महाराज यांचे भव्य स्वागत केले व आलेल्या सर्व भाविक भक्त मंडळींसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरातील शेतकरी अतिवृष्टीच्या पावसामुळे त्रस्त झाला आहे. अतिवृष्टीमुळे सर्वच पिके वाहून गेली आहेत. त्यामुळे त्यांना बळ देव व सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करून प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याची सद्बुद्धी सरकारला देवो अशी मनोकामना कीर्तनकार यांनी केली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अकोले येथील ग्रामस्थांनी अहोरात्र मेहनत घेतली.
ओंकारनाथाच्या चरणी एवढीच प्रार्थना देईल की महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना या दुष्काळाच्या सावटामधून बाहेर निघायची बुद्धी, सद्बुद्धी देव ओंकारनाथ देव देव ही माझी भगवानाच्या चरणी प्रार्थना. आज आमच्या अकोली नगरीमध्ये देव ओंकारनाथाच्या कार्यक्रमानिमित्त, प्रगट दिनानिमित्त सकाळी चार वाजता पूजा झाली, त्याच्यानंतर अभिषेक झाले, त्याच्यानंतर मिरवणूक झाली, त्याच्यानंतर आता हरिभक्त परायण नामदेव महाराज चारठाणकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. कीर्तन संपल्याच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल आणि महाप्रसादाचा कार्यक्रम एवढा म्हणजे या सगळ्या जवळपास परिसरातील जवळपास सगळ्या खेड्यांना महाप्रसादाचं आमंत्रण दिलेलं आहे.
देव ओंकारनाथ भगवान संस्थान अकोली यांच्या गादीचा प्रगट दिन सोहळा वर्ष सहावे. सकाळी श्रीची आरती झाली, पूजा झाली, अभिषेक झाला, नंतर गावात मिरवणूक झाली. आणि या संस्थांच्या वतीनं दर महिन्याला आमोशाला कीर्तन असते आणि महाप्रसादाचा भंडारा असतो. जवळपास अकोली अकोली परिसरात पंचक्रोशीतील सगळ्या गावानं अकोलीनं मिळून हा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
योगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. श्री ओंकारनाथ संस्थान अकोली या गादीच्या वार्षिक उत्सवाच्या निमित्तानं या गादीचं सहावं वर्ष आहे. या संतांच्या गादीच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे. आजचे कीर्तनकार पूज्य श्री गुरुवर्य विष्णुदास नामदेव महाराज ढवळे चारठाणकर बाबांच्या अमृतमय वाणीमधून आजच्या या कीर्तनाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि कीर्तन झाल्याच्या नंतर लगेचच महाप्रसादाची व्यवस्था समस्त भक्तमंडळीच्या वतीनं तथा ग्रामस्थ अकोली यांच्या मंड वतीनं त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. याच कीर्तनाच्या माध्यमामधून आता पडलेला अलीकडे राज्यामध्ये जे का दुष्काळ आहे, दुष्काळाचं सावट मोठं आहे, पण असंही बाबा या कीर्तनाच्या माध्यमातून सांगतील की जगद्गुरु तुकोबारायाच्या काळामध्ये असा एक दुष्काळ पडला होता, त्यावेळेस अन्न अन्न करता स्त्री एक मेली, एवढा भयंकर दुष्काळ पडला होता. असं संत साधू समाज जो आहे अत्यंत दुष्काळाला समोर गेलेले आहेत. या कीर्तनाच्या माध्यमामधून दुष्काळाला प्रत्येकाला सामोरं जावं लागेल तथा हे जे शासन आहे, प्रशासन आहे, यांनीही वारकऱ्यासाठी किंवा या शेतकरी समाजासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. दुष्काळीचं कर्जमुक्ती केली पाहिजे आणि यांना पन्नास एकरी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे. कारण शेतकरी जगला तर सर्व समाज जगेल, सर्व अर्थव्यवस्था ही शेतकऱ्यावर अवलंबून आहे. म्हणून या पूर्ण शेतकरी समाजाकडं सरकारनं ल-, त्या ठिकाणी लवकर त्या ठिकाणी लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याची कर्जमुक्ती तात्काळ करावी, या कीर्तनाच्या संबंधामध्ये असा संदेश असेल. धन्यवाद.